नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas recipe Marathi मध्ये. आज आपण ब्रेडचा अगदी आगळा वेगळा चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. अगदी चार वाजताच्या लहानशा भुकेसाठी खाण्यासाठी एकदम बेस्ट पर्याय आहे. इथे बघू शकता चार ब्रेड घेतलेले आहेत, तव्यावरती ठेवलेले आहेत. त्यानंतर कडेने या पद्धतीने तूप सोडायचं आहे. मी इथे तूपच वापरलेलं आहे, तुम्हीही वापरा. तुपाने याला टेस्ट खूप छान येते. या पद्धतीने प्रेस करून आपलं गोल गोल फिरून म्हणजे जे तूप आहे ते ब्रेडला व्यवस्थित ग्रीस करून ब्रेड आपले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत एक चार ते पाच मिनटं. इथे बघू शकता मी भाजताना ब्रेड अधूनमधून व्यवस्थित प्रेस करत आहे. तुम्ही याच पद्धतीने प्रेस करून भाजून घ्यायचे खालच्या साईडने ब्रेड आणि त्यानंतर वरच्या साईडने या पद्धतीने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि ते तूप ब्रेडच्या वरच्या साईडला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि नंतरून मग आपल्याला ब्रेडचे जे स्लाईस आहेत ते पलटी करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बघू शकता खालच्या बाजूने कसे व्यवस्थित असे आपले ब्रेडचे स्लाईस भाजले गेलेले आहेत, कसे खरपूस असे. ही ब्रेडची रेसिपी मला मात्र खायला खूप आवडते, खूप छान लागते. असं कधीतरी चटपटीत खायला मिस्टर वगैरे नसतील नाश्त्याला तर माझा हा नाश्ता ठरलेलाच असतो. इथे बघू शकता या पद्धतीने दोन्ही साईडने ब्रेड आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे तुपावरती. ही रेसिपी करताना ब्रेड शक्यतो तव्यामध्ये भाजायचा आहे आणि काय होतं खूप छान भाजतो. मीडियम गॅसवरती आपल्याला ब्रेड भाजून घ्यायचा आहे. पुन्हा ब्रेड व्यवस्थित पलटी करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती एक चार ते पाच मिनटं अलटून पलटून आपल्याला ब्रेड खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतरून सगळे ब्रेड आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. फक्त एक ब्रेड आपण तव्यामध्ये ठेवून देणार आहोत. मी इथे ब्रेडचा हा चटपटीत पदार्थ बनवताना तूप वापरलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी बटरही वापरू शकता. त्यानंतरून आपण एक ब्रेड फक्त तव्यामध्ये ठेवून देणार आहोत आणि त्याच्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा तूप घालून आपला जो चिकन मसाला असतो तो चिकन मसाला त्या तुपावरती घालायचा आहे आणि व्यवस्थित चिकन मसाल्यासोबत आपला जो एक ब्रेडचं स्लाइस ठेवलेलं होतं ते व्यवस्थित असं आलटून पलटून आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये. नंतरून हाही ब्रेडचा स्लाइस आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता कसं चटपटीत दिसतोय दिसतोय ना. त्यानंतरून आपण एका प्लेटमध्ये सगळे ब्रेडचे स्लाइस काढून घेतलेले आहेत. एका ब्रेडवरती आपण फक्त मध घालणार आहोत. आपला जो ब्रेड आहे तो असा क्रंची क्रिस्पी झालेला असतो आणि वरून मधाची मिठास खूप छान लागतो हाही. त्यानंतरून तिसऱ्या ब्रेडवरती आपण जी दुधावरची साई असते ती साई घालून घेणार आहोत. चौथ्या ब्रेडवरती आपण इथे मी स्ट्रॉबेरी सिरप वापरलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी जे चॉकलेट सिरप असतं तेही घालू शकता किंवा मग जाम असतो तो जामही याच्यावरती घालू शकता. मी शक्यतो जामच घालत असते, पण माझ्याकडचा संपलेला होता म्हणून मी इथे स्ट्रॉबेरी सिरप घातलेला आहे. मी या पद्धतीने चॉको चिप्स आणि टुटी फुटीने याला डेकोरेट केलेलं आहे. टेस्ट करून तुम्हाला सांगते, खूप छान झाले होते. अगदी चारही ब्रेडचे स्लाइस एकदम मस्त लागत होते. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि thank you.